स्वामी समर्थ, ज्यांना श्री स्वामी समर्थ म्हणूनही ओळखले जाते, हे एक महान संत आणि गुरु आहेत. त्यांच्या जीवनात अनेक अद्भुत अनुभव व कथा आहेत. एकदा एक भक्त त्यांच्या आश्रमात गेला आणि त्याने स्वामींकडे अन्न मागितले. स्वामींनी त्याला एक भाजी देऊन विचारले, "तुला किती भूक लागली आहे?" भक्ताने उत्तर दिले, "तुम्ही जे देणार ते खाणार आहे." स्वामींनी त्याला भाजी दिली, पण ती चविष्ट नव्हती. भक्ताने ती खाल्ली, तरीही त्याला तिचा स्वाद आवडला नाही. स्वामींनी त्याला विचारले, "आता कशी आहे?" भक्ताने उत्तर दिले, "माझ्यासाठी ती चांगली आहे." स्वामींच्या शब्दांनी भक्ताला आत्मज्ञान मिळाले की आहारात आनंद सापडतो, त्यासाठी चव महत्त्वाची नाही. या अनुभवातून भक्ताने शिकले की जीवनात अनेक गोष्टी बाह्य स्वरूपावर अवलंबून नसतात. स्वामी समर्थांच्या शिकवणीमुळे अनेक भक्तांनी त्यांच्या जीवनात परिवर्तन आणले आहे. त्यांच्या कथा आजही भक्तांच्या मनात प्रेरणा देतात, कारण स्वामींचा संदेश सदा सत्य आणि प्रेमाचा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.